यानंतर आपण इतर बातम्या पाहूयात. Badlapur एन्काउंटर प्रकरणी आज महत्त्वाची सुनावणी पार पडणार आहे. akshay शिंदेची हत्या झाल्याची याचिका होती आणि याच याचिकेवरती आज सुनावणी होते. अक्षयच्या वडिलांनी ही याचिका दाखल केली होती. हत्या की एन्काउंटर यावरती आज महत्त्वाची सुनावणी पार पडू शकते. Badlapur एन्काउंटर प्रकरणी आज एक महत्त्वाची सुनावणी होतीये. akshay शिंदेची हत्या झाल्याचा आरोप हा नातेवाईकांकडून केला जातोय. अर्थातच आई वडिलांकडून याचिका दाखल करण्यात आली होती आणि त्याच याचिकेवरती आज महत्त्वाची सुनावणी पार पडेल. हत्या झाली की मग एन्काउंटर केला यावरती आज सुनावणी होण्याची शक्यता आहे. Badlapur एन्काउंटर प्रकरणी आज सुनावणी होती. akshay शिंदेच्या खरं तर हत्या झाली आहे की एन्काउंटर केला या प्रकरणी आता सुनावणी होणार आहे. अक्षयच्या वडिलांनी याचिका दाखल केली होती आणि याच याचिकेवरती आता सुनावणी पार पडतीये. akshay शिंदेचा मृत्यू झाला आणि त्या मृत्यूनंतर देखील आता अनेक घडामोडी घडत असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. या संदर्भात भाग्यश्री प्रधान आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. भाग्यश्री, आपण बघत आहोत akshay शिंदेची हत्या झाली आणि त्यानंतर आई वडिलांनी याचिका दाखल केली आहे. आज त्यावरती सुनावणी देखील पार पडतीये. नेमके कोणकोणते मुद्दे उपस्थित केले जाऊ शकतायत आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे सुनावणीला सुरुवात कधी होतीये?
आपण जर बघितलं वर्षा तर साधारण साडेदहाची वेळ सुनावणीची दिलेली आहे आणि साडेदहा पासून ते अकरा सव्वा अकरा पर्यंत ही सुनावणीला सुरुवात होण्याची जी आहे ती शक्यता सध्या वर्तवण्यात येत आहे.
हम्म हम्म
आणि आपण जर पाहिलं असेल तर आधी ज्या वेळेला ही सुनावणीची पहिली तारीख होती त्यावेळेला न्यायमूर्ती रेवती डेरे आणि न्यायमूर्ती पृथ्वीराज चव्हाण यांनी ही पिस्तूल आहे की ही रिव्हॉल्वर होती, सामान्य माणूस रिव्हॉल् पिस्तूल अशा पद्धतीने वापरू शकत नाही, त्याला मोठी ताकद लागते, हे तुम्ही जे सगळं सांगताय ते खरं नाहीये, तुम्ही सगळे तुमचे जे पुरावे आहेत ते आणून द्या, सगळे सीसीटीव्ही फुटेजचे जे पुरावे आहेत ते हवेत, अशा पद्धतीने त्यांना जे सरकारी वकील होते त्यांना खडसावलेलं पाहायला मिळालं होतं.
हम्म हम्म
आणि आज जर आपण बघितलं तर आज त्याची दुसरी तारीख आहे, त्यामुळे आज देखील पुराव्यांसंदर्भात जर सरकारी पक्षाकडून पुरावे सादर झाले नाहीत तर आणि जर पुरावे सादर झाले तर अशा पद्धतीने ही सुनावणी आज पार पडू शकते. कारण पुरावे जर सादर पक्षांनी सरकारी पक्षाकडनं करण्यात आले तर ह्या त्या पुराव्यांमध्ये नेमकं काय दिसतंय, काय घडतंय हे बघणं खूप महत्त्वाचं ठरेल. मात्र जर पुरावे सादर झाले नाहीत तर पुन्हा न्यायमूर्ती रेवती डेरे आणि पृथ्वीराज चव्हाण सरकारी पक्षावर प्रश्नांची भडीमार करू शकतात. त्यामुळे आज नेमकं काय होतंय या प्रकरणात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे.
निश्चितच हम्म तुमच्याकडून या सगळे अपडेट घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.